शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 21 ते 22 तारखेपर्यंत राजस्थानमध्ये पाऊस राहणार आहे. तसेच गुजरातमध्ये देखील 21-22 तारखेपर्यंतच पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 21-22 तारखेच्या नंतर राजस्थानमधून परतीचा पाऊस माघारी फिरणार आहे. तरी हा पाऊस महाराष्ट्रात 16 ते 26 तारखेपर्यंत म्हणजे आणखीन 10 दिवस जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस, परतीचा पाऊस हा महाराष्ट्रात धुवाधार राहणार आहे. खूप असे एकदम काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार, तर काही जिल्ह्यात सर्वसाधारण, तर काही जिल्ह्यात जोरदार, तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटीची पावसाची शक्यता असू शकते. आणि हा पाऊस शेतकरी मित्र महाराष्ट्रात पूर्ण जिल्ह्यात 24, 25 आणि 26 तारखेपर्यंत पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस 26 तारखेपर्यंत राहणार, एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि तिथून पुढे 27 तारखेपासून, सध्या तरी 27 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचे उघडीप राहणार आहे. आणि आपली सोयाबीनची काढणी असेल तर शेतकरी मित्रांनो 27 तारखेपासून आपली सोयाबीनची काढणी करून काढा, कारण तोपर्यंत सोयाबीनच्या काढणी असा काळ नाही. कारण सोयाबीनचे फक्त तरी सोडता इतर सोयाबीन ह्या सध्या तरी काढायला आलेल्या नाहीत. आणि जरी काही काढायला आल्या असतील, या 2-4 दिवसात जरी आल्या तरी आपण 4-5 दिवस थांबा, कारण 27 तारखेपासून पावसाचे उघडीप राहणार आहे. त्यामुळे आपण काळजी करू नका की सोयाबीनची काढणीची, कारण सोयाबीनच्या काढणीला मागच्या पेढीला आणखी थोडा टाइम आहे. आणि 27 तारखेपर्यंत मात्र महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जोरदार पाऊस राहणार आहे 26 तारखेपर्यंत. आणि 27 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहू शकतो, परंतु बाकीच्या इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि पावसाचे प्रमाण देखील खूप एकदम अल्प राहणार आहे. परंतु हा 27 तारखेपासूनच पाऊस उघडण्याची दाट शक्यता आहे. 27, 28, सध्या तरी 27, 28 आणि 29 या तारखांना महाराष्ट्रात पाऊस हा एकदम अल्पसा दाखवलेला आहे. फक्त सोलापूर, नांदेड या भागामध्ये तर 27, 28 आणि 29 तारखेला देखील नॉर्मलचा पाऊस दाखवत आहे. आणि आपल्यासाठी सोयाबीन काढणीसाठी 27 तारखेपासून योग्य असा काळ राहील. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपली जी सोयाबीनची काढणी असेल तर सध्या तरी घाई करू नका, कारण शेतकरी मित्र सध्या 26 तारखेपर्यंत, 16 तारखेपासून 26 तारखेपर्यंत हा रोज पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र प्रत्येक मॉडेल हे 16 ते 27 तारखेदरम्यान बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस दाखवत आहे.
16, 17 आणि 18 या तारखांना बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. 17 तारखेला देखील सांगली तसेच संभाजीनगर, सोलापूर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये एकदम तुफान तर काही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण तर काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य. अकलूजला देखील हा पाऊस एकदम जोरदार ते ढगफुटी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर या भागामध्ये 18 तारखेला देखील हा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस रोजच्या रोज प्रत्येक जिल्ह्यात, काही जिल्ह्यात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, 19 तारखेला पाहिला असता पंढरपूर, कुर्डवाडी, जत, इंदापूर, करमाळा, जामखेड, दौंड, अहिल्यानगर, बारामती, श्रीरामपूर, वैजापूर या भागामध्ये मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. आणि असेच तरी आणि हाच पाऊस रात्रीच्या टायमाला 19 तारखेला रात्रीच्या टायमाला पूर्ण मराठवाडा 9च्या टायमाला मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये नॉर्मल पाऊस पडणार आहे. परंतु पूर्ण मराठवाड्यामध्ये तसेच करमाळा, पंढरपूर, सोलापूर, कुर्डवाडी या भागामध्ये देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता 19 तारखेला. आणि असाच प्रकारचा पाऊस हा 24 तारखेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि परंतु आपण रोजची रोज ताजी अपडेट टाकत असतो. आणि हा पाऊस फक्त 26 तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस राहणार आहे आणि 27 तारखेपासून पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. आणि 27 तारखेला जवळजवळ हा पाऊस 26 तारखेपासूनच पावसाचे प्रमाण थोडे कमी होणार आहे. फक्त काही जिल्ह्यातच पाऊस राहणार 27, 26 तारखेला देखील. आणि 27 तारखेपासून एकदम खूप अल्पसा पाऊस फक्त सोलापूर, तुळजापूर या भागामध्येच राहणार आहे. आणि 27 बाकीच्या जिल्ह्यामध्ये पावसाचे उघडीप राहणार आहे. 27, 28, 29 सध्या तरी या 3 दिवसामध्ये पावसाचे उघडीप राहणार आहे. परंतु हा पाऊस 10 ऑक्टोबर पर्यंत पावसाची उघडीप राहू शकते. त्यात फक्त नॉर्मल पाऊस येऊ शकतो आणि हा काळ सोयाबीनच्या काढणीसाठी योग्य असा काळ राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.